नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. बा ह्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बा जे तुम्हाला बोलण्यासाठी जे जे कन्सेप्ट तुम्हाला महत्त्वाचे आहेत तेच फक्त मी ह्या चॅनलवर अपलोड करत असतो. आणि आजचं जे आहे इंग्रजी वाक्यरचना कशी बनवायची, बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला मी कन्सेप्ट शिकवणार आहे, खूप छान आहे. त्यातनं तुम्ही रोजच्या वापरातल्या तुम्ही वाक्यरचना बनवणार आणि तुम्ही त्या दररोज वापरता पण. बघा पहिलं वाक्य आहे चित्रपट, सॉरी पहिलं वाक्य आहे बस सुटण्याच्या मार्गावर आहे, चित्रपट सुरू होण्याच्या मार्गावर आहे, किंवा चित्रपट आता अगदी सुरूच होत आहे किंवा सुरू होणारच आहे. अशा वेळी ह्या वाक्यरचना आपण बोलतो, मग त्याला इंग्रजीमध्ये कसं बनवणार? मग त्यासाठी तुम्हाला काही रचना त्याच्या माहिती असल्या पाहिजेत तरच तुम्हाला त्या बोलता येतील, नाहीतर मग नाही. बघा पहिली जी वाक्य आहे बस सुटण्याच्या मार्गावर आहे. मी यावेळेस जरा अक्षर व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न करतोय. बस सुटण्याच्या मार्गावर आहे म्हणजे इथं तुम्हाला काय करायचं आहे की अबाउट टू चा कन्सेप्ट वापरायचा. जसे की बघा पहिल्यांदा करता the bus is, करता एकच आहे, अबाउट टू लीव्ह म्हणजे बस सुटण्याच्या मार्गावर आहे. आलं लक्षात? किंवा बस आता सुटतच आहे. त्याच्यानंतर चित्रपट सुरू होण्याच्या मार्गावर आहे. काय चित्रपट? बघा the film is about to start. ह्याच्यानंतर तुम्हाला वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर काय असेल बाकीचं पुढचं वाक्य. बघा कार्यक्रम सुरू होण्याच्या मार्गावर आहे. काय? कार्यक्रम सुरू होण्याच्या मार्गावर आहे म्हणजे the program is about to start. त्यानंतरचं पहा क्लास संपण्याच्या मार्गावर आहे. क्लास संपण्याच्या मार्गावर आहे म्हणजेच the class is about to finish. काय? About to finish. विमान उड्डाण करण्याच्या मार्गावर आहे. विमान उड्डाण करण्याच्या मार्गावर आहे म्हणजेच the plane is about to take off. Take off म्हणजे उड्डाण करणे. ओके, लँड म्हणजे खाली उतरणे. ओके, हे झालं वाक्यरचना. आता हे झालं अबाउटचं. आता अबाउटच्या आधी तुम्हाला एक शब्द वापरायचा आहे आणि त्याची वाक्यरचना लगेच मराठीमध्ये अर्थ चेंज होतो. बघा कुठले ते पहा. ह्या वाक्यरचना तोंडपाठ करा आणि तुमच्या लाईफमध्ये आहे तसंच वापरण्याचा प्रयत्न करा. ओके, जोपर्यंत तुम्हाला हे जमत नाही तोपर्यंत. आता काय करायचं तुम्हाला, ह्या अबाउटच्या आधी, ह्या अबाउटच्या आधी तुम्हाला काय वापरायचंय, जस्ट. मग त्याचा अर्थ पहा, मीटिंग अगदी सुरू होतच आहे किंवा अगदी सुरू होण्याच्या मार्गावर आहे. पहा, the meeting is just about to, म्हणजे इथे जस्टचा अर्थ काय झालाय, अगदी, म्हणजे मीटिंग अगदी सुरू होतच आहे किंवा सुरू होण्याच्या मार्गावर आहे. त्यानंतर पहा, बस अगदी सुटण्याच्या मार्गावर आहे. काय, बस अगदी सुटण्याच्या मार्गावर आहे. The bus is just about to leave. Okay, त्यानंतरचं पहा, बस अगदी सुटण्याच्या मार्गावर होती. आता भूतकाळ, बस अगदी सुटण्याच्या मार्गावर होती. The bus was just about to leave. Okay, त्यानंतर जे वाक्यरचना पहा, तो आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वापरायचे, लाईकली, म्हणजे तो हरण्याचा, म्हणजे त्याची हरण्याची संभावना आहे. काय, त्याची हरण्याची संभावना आहे. मग इथे तुम्हाला काय वापरायचंय, लाईकली. काय, लाईकलीचा अर्थ काय आहे, संभावना किंवा शक्यता, म्हणजे तो हरण्याची शक्यता आहे किंवा त्याची हरण्याची संभावना आहे. घ्या वाक्यरचना, he is likely to lose. तो यावेळेस जिंकण्याची शक्यता आहे किंवा त्याची यावेळेस जिंकण्याची संभावना आहे. He is likely to win this time.
ओके. तो आता येण्याची संभावना आहे किंवा त्याची येण्याची आता संभावना आहे. He is likely to come now. त्याच्यानंतर किमती वाढण्याची संभावना आहे किंवा किमती कमी होण्याची संभावना आहे. बघा, prices are likely to go up म्हणजेच वाढण्याची संभावना आहे आणि कम डाऊन म्हणलं कम डाऊन म्हणलं की कमी होण्याची संभावना आहे. बघा, ह्या ज्या दोन रचना आहेत खूप छान पद्धतीने सांगितले, त्याच्या वाक्यरचना तुम्ही तोंडपाठ करा, लिहून घ्या आणि आहे तसं तुमच्या डेली रुटीनमध्ये वापरा. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असं जे कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.